बघू शकताय तुम्ही, आपल्या इथं बालुशाही छोट्याशा तयार आहेत. आपण ह्याला छोटी बालुशाही म्हणू शकतो किंवा घरच्या ताज्या दुधाच्या साईपासून तयार केलेली मिठाई म्हणू शकतो, मलई मिठाई म्हणू शकतो. आणि ह्याच्यात हे तुम्हाला इन्स्टंट लगेच होती हे मिठाई, त्यामुळं तुम्हाला छोट्या मुलांना करायची असेल किंवा घरी कोण पाहुणे येणार असतील, अचानक काय गोड करावं असं वाटत असेल तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडेल. नमस्कार, मी स्मृती
आणि मी स्वप्नाली.
आपलं स्वप्न स्मृतीज किचनमध्ये आम्ही दोघी तुमचं स्वागत करत आहोत. आज आपण बघूया मलई मिठाई कशी बनवायची, छोटी बालुशाही. ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू. मी इथं पाऊण वाटी मलई घेतले, म्हणजे दुधाची साय, फ्रेश दुधाची साय आहे ही. त्याच्यात आपण लागेल तसं मैदा घ्यायचा आहे, त्याच्यात मावेल एवढा, आणि मावेल एवढी साखर घ्यायची. मी इथं अंदाजे अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. आणि इथं स्वादासाठी वेलदोड्याची पूड आणि तळण्यासाठी तेल. चला ह्या मोजक्या साहित्यात आपण करून बघूया. आता हा आता मी एक बाउल घेतलाय, ह्याच्यात आपण आता ही साय घालून घेऊ दुधाची. आणि हे थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे गुठळ्या होणार नाही. एकसारखं करून घेऊ ढवळून. तर ह्याच्यात मावेल तसं मैदा घालायचं आहे. आधी थोडासा घालून घेऊया आणि हाताने मळून घेऊन बघू. आपल्याला ह्याच्यात पिठी साखर पण घालायची आहे, त्यामुळे आपण थोडी आधी पिठी साखर पण घालून घेऊ. आधी मी ह्या वाटीतली अर्धी वाटी घालते, पुन्हा लागेल तशी घालू. हा थोडासा गोळा घट्टसरच मळायचा असतो, एकदम पातळ नाही मळायचा. मी अजून थोडी पिठी साखर घालते. सगळीच घालूया, गोडीला कमी व्हायला नको.
थोडासा मैदा अजून आपल्याला लागेल, अजून हे थोडंसं पातळ आहे पीठ. ह्याच्यात आता आपण वेलदोड्याची पूड घालून घेऊया. मैद्याच्या जागी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, म्हणजे आणि पौष्टिक होईल ते. हे अजून थोडंसं पातळ वाटतंय, मी थोडासा मैदा अजून घालते. मी इथं टोटल 1 ते 1.25 वाटी मैदा घेतलाय, पाऊण वाटी मलईसाठी आणि पाऊण वाटी साखर आपण पूर्ण वापरली आहे. तुम्ही पाहू शकताय हा आता आपण मळून झालाय. हे बघा, हे या पद्धतीने मळून घ्यायचा. आपण ह्याच्यात कडवलेलं तेल वापरलं नाही, सोडा नाही का baking powder नाही, तरी सुद्धा हे खुसखुशीत होतात. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करायचे. आणि हे फक्त असं हाताने दाबायचे. आपल्याला आवडीप्रमाणे आपण करू शकतो. या पद्धतीने आपण आता सगळे करून घेऊया. इथं मी हे सगळे गोळे तयार करून घेतले. हे माझे 60 ते 65 गोळे तयार झालेत. ह्याच्यात तुमचे 50 किंवा 50च्या वरती गोळे होतातच. आता आपण हे कढई तापायला ठेवली आहे मी, त्याच्यात तेल घातलंय. आता आपण त्याच्यात तळून घेऊया. तेल आपलं तापत आलंय. तेल आपलं तापलंय. तेल आधी पूर्ण गरम करून घ्यायचं, नंतर गॅस थोडासा मंद आचेवर करायचा. आणि आता हे तळून घेऊया. एका वेळेला एक 7-8 7-8 टाकायचे आणि हे थोडंसं असे बुडबुडे यायला लागले, खालनं असं सुटायला लागलं की हे पलटी करायचं, दुसरी बाजू भाजू द्यायची आणि थोडेसे गुलाबी रंगावरती हे काढायचे तळल्यानंतर. अजून थोडं हे भाजू दे ह्या साईडने. आता आपण पलटी करूया सगळे.
हे बघा, हे कसे फुगायला लागलेत तुम्ही बघू शकताय. आपण ह्याच्यात सोडा वगैरे काही घातला नाही तरी सुद्धा हे एकदम खुसखुशीत आत्ताच दिसत आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण दुसरे घालूया आणि याप्रमाणे आता सगळे तळून घ्यायचे. हे तळल्यानंतर थोडेसे आधी मऊ असतात, नंतर थोडेसे असे खुसखुशीत होतात. हे आता आपले तळून तयार आहे. आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये हे काढून ठेवूया. बघा, मी तुम्हाला आता ह्यातलं एक तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की किती खुसखुशीत झाले हा. बघा, आतमध्ये ह्याच्या तुम्ही बघू शकताय. हे बघा किती खुसखुशीत झाले. हे वाटणार पण नाही की नुसतं आपण मैदा आणि मलई वापरून केले. हे तोंडात घातल्यानंतर लगेच विरघळतात. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, हे तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. हे बघायला गेलं तर छोटी बालुशाही पण म्हणू शकतो आपण. आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे जास्त गोड आवडत असेल तर आणखीन घातली तरी चालेल. Thank you.